हॅलो.
हॅलो. जे साधनेची जे अंग आहेत, जसं म्हणजे मंगलाचरण झालं आहे, त्याच्यानंतर शक्तिपीठ प्रार्थना, नंतर मारुती स्तोत्र, ओंकार न्यास. ओंकार साधनेमध्ये जे सुरुवातीला आहे मंगलाचरण, येते येते काय? मंगलाचरण आहे. मंगलाचरणानंतर शक्तिपीठ प्रार्थना, शक्तिपीठ प्रार्थनेनंतर मारुती स्तोत्र, मारुती स्तोत्रानंतर ओंकार न्यास सद्गुरुनाम. ध्यान देऊन
खालूनच सरकवा.
ठीक आहे. आता आपण महामंत्र आपले डॉक्टर गुरुबंधू घाग पाच वेळा म्हणते, ते जरा सर्वांनी नीट ऐकून घ्यावे.
मी आता फक्त तुम्हाला महामंत्र संकेत म्हणून दाखवणार आहे. आपण महामंत्र उच्चार मध्य लय यांची सांगड घालून जर म्हटल्यास त्याचा तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळतो आणि त्याचा फायदाही वेगळाच होतो. तर मी म्हणून फक्त दाखवतोय, बाकी तुम्हाला पवार सांगतील. मी पाच वेळा म्हणून दाखवतोय, तुम्ही शांतपणे ऐकून घ्या फक्त. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हा महामंत्र ओंकार साधनेचे एक अंग आहे. दादांनी दादांनी ओंकार साधनेची विभागणी अत्यंत कल्पकतेने केली आहे. प्रथमतः मंगलाचरणाचा उच्चार, ज्यामध्ये ओंकाराची आराधना व कोशांच्या जे आपले पाच कोश आहेत त्याचा शुद्धतेचा आरंभ होतो. त्यानंतर साधनेचा संकल्प आणि अभिवचन, जे आपण शक्तिपीठ प्रार्थनेद्वारा ज्याचा उच्चार करतो. नंतर वायुतत्वाच्या धारणेसाठी किंवा वाचेच्या शुद्धतेसाठी मारुती स्तोत्राचा समावेश आहे. नंतर ओंकार व त्या परत्वे न्यास यातून स्थूल व सूक्ष्म देहाचा विकास अभिप्रेत आहे. सद्गुरू नामस्मरणाच्या उच्चाराने आकाशतत्वाची धारणा होते, साधकामध्ये होते. त्यानंतर जो महामंत्र आहे, जो आता आपले गुरुबंधूंनी म्हटला, त्याद्वारे नारायण या पुरुष अवस्थेतून प्रकृती स्वरूप घडवून नराचा नारायण होण्याची प्रक्रिया उदयाला दादांनी आणली. आणि ह्या महामंत्राची सिद्धता दादांनी भिलवडी येथील भुवनेश्वरी देवीचे पवित्र स्थान तसेच नरसिंह सरस्वती यांचे वास्तव्य असलेली पवित्र भूमी येथे गुरुआज्ञेनुसार दादांनी हा महामंत्र सिद्ध केला. औदुंबर येथे विमोचन विधी सिद्ध करण्यासाठी दादांना हाजी मलंग बाबांचे मार्गदर्शन मिळाले. त्यावेळी हाजी मलंग बाबांनी जी सेवा दादांना सूचित केली होती, त्यात सकाळी गुरूंची साधना व ओंकार साधना व सायंकाळी इष्टदेवता यांची उपासना करण्यास सांगितले.
दादांची कुलदेवता व कुलदैवत कोल्हापूरची महालक्ष्मी व ज्योतिबा होते. तर कोल्हापूरला जाऊन ती सेवा करणे त्यावेळी दादांना शक्य नव्हते, म्हणून हाजीबाबांनी असा पर्याय सूचित केला की नदीच्या पैलतेवरा भुवनेश्वरी देवीचे मंदिर होते, त्यांनाच कुलस्वामिनी समजून दादांनी तिची उपासना करावी. त्याप्रमाणे औदुंबर वास्तव्यात दादा नित्य नियमाने सूर्यास्तापूर्वी नदीपलीकडच्या श्री भुवनेश्वरी देवीच्या देवळात जात व तेथे देवी महात्म्याचे पठण करत. ॲक्च्युली हा मंत्र जो आहे देवी महात्म्याचा मंत्र आहे, त्याच्यात गौरी किंवा ही जे आहे पार्वतीसाठी ही सा म्हणजे प्रार्थना आहे की जे काही मी करणार आहे किंवा माझ्या कुटुंबासाठी किंवा कोणासाठी त्याचं सगळं मंगल होऊन दे, असं त्या मंत्राचा खरा तर अर्थ आहे. पण दादांनी त्याचा किती व्यापक स्वरूपात आपल्याला करून दिलाय. तर दादा तिथे देवी महात्म्याचे पठण करून या महामंत्राचे अनुष्ठान दररोज संध्याकाळी अकराशे वेळा, तर अकराशे वेळा कुठे आणि आपण आता किती एकवीस वेळा आणि सिद्ध करून आपल्याला दिले. ही सेवा रोज अव्याहत रोहा रोज चालू होती त्यांची. औदुंबर सेवेनंतरही दादांनी ही सेवा चालूच ठेवली होती. जो जन्माला येतो त्याचे जीवन नराप्रमाणे असते. केवळ ऐशारामात वेळ व्यतीत न करता, जीवन व्यर्थ न घालविता त्या जीवनात नारायण ही अवस्था निर्माण झाली पाहिजे. दादांनी श्री साईशक्ती कारण महाकारण या तीन प्रतिमाद्वारे नारायण ही अवस्था आपणात निर्माण केली. ती इतरांकडे प्रवाहित व्हावी म्हणून नारायणी प्रतिमा व महामंत्राचे पठण याच्या माध्यमातून नारायणी ही प्रकृती अवस्था आपल्यात धारण करून घेतली. आता सकाळी जसं म्हणजे सकाळपासून चाललेलंच आहे प्रत्येकाने, म्हणजे आपल्या गुरूंनी आपल्याला म्हणजे आपण गुरूंकडे कशासाठी आलो तर काहीतरी अडचण घेऊनच आलेलो, म्हणजे आपल्याला मागाय म्हणजे काहीतरी मागायलाच आलेलो आपण. पण गुरूंनी आपल्याला असं दिलेलं आहे, जशी आरती साधना आणि ओंकार साधना. या ओंकार साधनेतून आपल्याला एवढं सक्षम बनवलं, आता किती जणांना माहिती माहीत नाही, पण आपल्याला सक्षम बनवलं की आपण दुसऱ्यांचे मदत करू शकतो, दुसऱ्यांचं चांगलं चिंतित करू शकतो. आणि अजून काही तुम्ही जितकं त्याचं हे करत जाल, साधनेचा अभ्यास किंवा ती जशी संथा पद्धतीने सांगितलेली आहे, खूप त्याचा अभ्यास करा, तर तुम्हाला आपल्या हातात दादांनी काय दिव्य दिलं याची प्रचिती नक्कीच येईल. आता बघा, ही जी आपण फक्त नारायण, नराचा नारायण वगैरे ह्या गोष्टी सगळ्यांनी ऐकल्या असतात, पण खरंच असं होऊ शकतं का? ते दादांनी आपल्याला दिलेलं आहे. ही अवस्था, नारायण ही अवस्था आपणास निर्माण करून दिली आहे, ती इतरांकडे प्रभावित व्हावी. प्रभावित म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्याचा चांगला विचार करतो तेच हे करणं आहे. म्हणून ही नारायणी प्रतिमा आणि महामंत्राचे पठण याच्या माध्यमातून नारायणी ही प्रकृती अवस्था आपल्यात धारण करून दिली आहे. म्हणजे आपल्याला आता ते जसं तुम्ही साधना करत जाल तसं तो आपण आपला तर एवढं हे नाही, पण आता दुसऱ्यांविषयी पण आपल्याला कळकळ वाटेल ना, अरे आपण याला मदत केली पाहिजे, किंवा आपण असं आजूबाजूला बघितलं तर आपल्याला पण वाटतं आता मदत केली पाहिजे. म्हणजे ही जी भावना जी आपण आता साधना रेग्युलर करतो किंवा केंद्रावर येतो, आरती अटेंड करतो, त्यामुळे ही होते. या प्रक्रियेमुळे शक्तिपीठातील शक्ती श्री गुरुकृपेने इतरांमध्ये सहज प्रवाहित होईल व आत्मरूप ठाई ठाई बदले दिसे पाहिजे. एक आपण आरती म्हणतो ना, त्याप्रमाणे ही साधकाची अवस्था होते. ॲक्च्युली आपण आता जे रेग्युलर साधना करतात, प्रतिमा वगैरे, हे आपण खरं साधकच आहोत. साधक म्हणजे कसं, पूर्वी जे साधना उपासनाच्या करण्यासाठी हिमालयात किंवा असं बारा बारा चौदा चौदा वर्ष जायचे घर सोडून, दादांनी आपल्याला घरातच हे सगळं दिलं. प्रपंच करतानाच आपण परमार्थ पण, म्हणजे एवढं सोपं करून दिलेलं आहे. आणि त्याची ह्या ज्या प्रतिमाद्वारे ह्याचा आपल्याला प्रत्यय येणारच. दादांनी दिलेली ही जी नारायणी प्रतिमा आहे व महामंत्र हा गुरूंचा कृपाशीर्वाद आहे. आपले जीवन इतरांसाठी आहे याची जाणीव या प्रतिमेद्वारे तसेच महामंत्राच्या पठणाने साधकाला सहज होईल. नारायणी प्रतिमेचे आसन हे श्री तेली महाराजांनी दादांना दिलेल्या थाळीची अन्नब्रह्माच्या आशीर्वादाची प्रतिकृती आहे. हा महामंत्र आत्म्याची तळमळ आहे.
आता हे जे महामंत्र आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हे महामंत्राचे चरण स्वर व लय सांभाळून उच्चार मध्यलय पद्धतीने म्हटले असता ज्या लहरी निर्माण होतात त्या आपले जीवन इतरांसाठी आहे याची जाणीव साधकाला सहज करून देतात. साधनेतील श्री सद्गुरू नामस्मरणाने जीवनाचा विकास होतो. सद्गुरू नामस्मरण जे आहे आपण याच्या आधी एकशे आठ वेळा म्हणतो, त्याने जीवनाचा विकास होतो. या नामस्मरणातील नऊ अक्षरे गुरुकृपेच्या पावसाची नक्षत्रे आहेत. गुरुकृपेच्या पावसाची या नक्षत्रातून झालेला गुरुकृपेचा वर्षाव साधकाला चिंब भिजवतो. त्याच्या एकोणीस माध्यमातून गुरुकृपेचे अमाप पीक उगवते, परंतु उगवलेले पीक केवळ हे आपल्यासाठी नसून इतरांचाही त्यात वाटा आहे याची जाणीव महामंत्रातून साधकाला होते. दादांनी आपल्याला महामंत्र पठण करण्यास देण्यापूर्वी या मंत्राची सिद्धता केली. आपणास नारायणी प्रतिमा देण्यापूर्वी सुद्धा दादांनी या महामंत्राचे पठण करीतच होते, परंतु त्यावेळी भक्तांना ह्या मन महामंत्राची दीक्षा देण्याची अनुज्ञा नव्हती. कारण या महामंत्राच्या उच्चाराने जी शक्तीची वलय तयार होतात ती वलय धारण करून घेण्यास माध्यमाची आवश्यकता असते, नाहीतर उच्चार करणाऱ्या वाणीवर शक्तीचा आघात होतो. यासाठी इतरांना देण्यासाठी दादांनी प्रथम नारायणी प्रतिमा सिद्ध केली. तो त्यानंतर गुरुकृपेने पावन झालेल्या या महामंत्राचा साधनेत समावेश केला. आजही कामकाजाच्या वेळी जेव्हा कुलदैवतेची सेवा दिली जाते त्यावेळी श्रीफळ पूजनासोबत या महामंत्राचे एकवीस वेळा आपल्यास पठण करण्यास सांगितले जाते व कुलदैवता अनुकूल करून देण्यासाठी कामकाजात महामंत्राचा उपयोग होतो. यातच या महामंत्राचे सिद्धत्व समावलेले आहे.
साधनेतून प्राप्त झालेली गुरुकृपा इतरांना वाटून देऊन त्यांचे दुःख निवारण करणे हाच साधनेत दादांनी अंतर्भूत केलेल्या नारायणी या महामंत्राचा मूळ उद्देश आहे. हा महामंत्र म्हणूनच आत्म्याची तळमळ आहे. ऋणानुबंधातील दोषातून मुक्त झालेल्या देहातून तृप्त झालेला आत्मा अत्यानंदाने आदिशक्तीला शरण जाऊन तिची प्रार्थना करतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. साधकाचे जन्मकारण उदित झाल्यावर नराचा नारायण होण्याची प्रक्रिया पूर्ण होते. म्हणजे हा महामंत्राच्या नंतर नारायणी महामंत्राच्या पठणाने ती प्रवाहित होण्यास सुरुवात होते व याच वेळी तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला गुरूंमध्ये विलीन होण्याची साध्यावस्थेच्या उदयाची प्रक्रिया साधकामध्ये सुरू होते. शुभम भूयात.
आता आपल्यासाठी आता आपल्यासाठी चहाची सोय केलेली आहे, तर कृपया सावकाश उठा, नाहीतर पाय एकदम पकडतील, चक्कर वगैरे.